अडकली ही कवने भेटी आंधळ्याची काठी, अडकली ही कवने भेटी आंधळ्याची काठी.
अडकली हे कवने भेटी आंधळ्याची काठी, अडकली हे कवने भेटी आंधळ्याची काठी.
मला शब्द आठवते. माझी ये हारणी गुंतली सकवने राणी, माझी ये हारणी गुंतली स अडकली ही कवने भेटी आंधळ्याची काठी,
अडकली हे कवने भेटी आंधळ्याची काठी, आंधळ्याची.
काय माणसं झालेत महाराज आपल्या वाद्यात. हरी की मुरली बाजे रे जमुना के तीर बाजे, जमुना
के तीर.
हरी की मुरली बाजे रे
जमुना के तीर बाजे, जमुना के तीर. हे तार कन्हैया तोरी कवलिया, तारो
कन्हैया
तोरी कवलिया, जमुना के तीर मुरली बाजे रे, जमुना के तीर बाजे, जमुना के तीर.
हरी की मुरली बाजे रे जमुना के तीर बाजे
के तीर.
गोदावरी ताईच्या गवळणी ह्या. कशी जा कशी जाऊ मी वृंदावना, अजून दोन तीन गवळणी त्यांच्या फार फेमस होत्या. आणि म्हणून माझ्या आंधळ्याची काठी गेली असं म्हणून ते रडतात. भरतरीनं ते पाहिलं आणि भरतरीनाथ गोरक्षनाथाकडे पाहून म्हणतात, अरे गोरक्षा, हम्म आईशे म्हणून दीर्घ रुदन करिताही अट्टहासे करुण, परिराव भरतरी ते पाहुण चित्ता माझी चाकाट. पिंगला हा पिंगला, कोणता जप चालू होता? हा पिंगला हा पिंगला ऐसा घोष करीत बैसला, परी ते पाहून विसरला मनी आश्चर्य बहुत. हे सगळं चित्र पाहिलं ना पुढं, आपल्यापेक्षा जगाचं दुःख मोठं आहे असं जेव्हा माणसाला वाटायला लागलं लागतं ना, तेव्हा त्या, त्याला त्याच्या दुःखाचं काहीच वाटत नाही.
एखाद्याच्या गाडीचा अपघात झाला ना, आपली गाडी फार भुगा झालेली असती, पण दुसऱ्याच्या गाडीचा अपघात झाला मग बरं वाटतं जरा, अजून चुरा व्हायला पाहिजे थोडीशी, बरं वाटतं. एखाद्याचं ऑपरेशन झालं ना एखाद्या आजाराचं, चांगलं कापायला पाहिजे होतं म्हणून डॉक्टरनी कमी कापलं जरा. आणि याला मुळव्याध आहे, याला दररोज सकाळी पीडा आहे सकाळ संध्याकाळ, त्याला त्याचा त्रास होत नाही, पण दुसऱ्याच्या दुःखाचा आनंद होतो त्याला. आणि मी नेहमी सांगतो तुम्हाला, या जगामध्ये लोक स्वतःच्या दुःखाने एवढे दुःखी नाहीत एवढे लोकांच्या सुखाने दुःखी व्हायला लागले. मी म्हणतो दुसऱ्याच्या घराकरता तुम्ही स्वतःच्या घरात आग का लावून घेता? दुसऱ्यानं कार घेतली असेल तर तुमची बैलगाडी बरी आहे ना, तिला पेट्रोल डिझेल लागत नाही, भाव लय वाढले आता. मागच्या वर्षी जात होतो मी कार्यक्रमाला आणि यावर्षी जात होतो इथून, पण यावर्षी जाण्या येण्यात फरक पडला. आणि मी आमच्या गॅरेजवाल्याला म्हणे आवरेज लय कमी देऊ राहील गाडी, ते म्हणे काटा पहा पंपावर जाऊन किती वाढलाय ते. मला बाकीच्याशी काही घेणं नाही, पण माझं व्यक्तिगत मत आहे. डिझेलचे भाव वाढले, पेट्रोलचे भाव वाढले, पुढे जातील मागही येतील यदा कदाचित, ते चक्र चालूच राहील. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे, तीनशे सत्तर हटली आणि राम मंदिर होत आहे. बस. स्वप्न पाहून पाहून थकलो होतो आम्ही. आता तर योगी सरकारने अजून एक नारा दिला. योगी सरकार म्हणलं, अयोध्या की हो गई बारी है और अब तयारी है. लाईव्ह चालू आहे ना. हे या देशाचं दुर्दैव आहे, आपलंच आपल्याला ठासून सांगता येत नाही. पण इंदुरीकर बाबांच्या भाषेमध्ये तोही दिवस येईल, खोटी गुतल एका दिवशी, खोटा उपटन पण खोटी निघणार नाही. बाबांच्या भाषेत का माझी नाही. आहेच उद्या बोलवायचं का? वर्गणीचा आकडा पाहिल्यावर तर मला काही अंदाज नाही लागू राहिला. नाही तुमचं सांगा काय असेल तिकडे करून घेतो कीर्तन. दोन तीन जण वेटिंगवर आहेत, त्यामुळे ज्यांच्या वर्गण्या राहिल्या असतील त्यांनी आज जाता जाता जमा करा. आणि मला एक माहिती मिळाली, दोन तीन जण म्हणत होते किंवा वर्गणी आम्ही द्यायला तयार आहे पण आमच्याकडे कोणी येऊच नाही राहिलं. पहिली गोष्ट तर तुमच्याकडे यायला ते का त्याच्या घरचं लग्न आहे का? आपण इथं आणून द्या, पण तरी तुम्हाला जर अडचणी असेल तर समितीवाले उद्या तुमच्याकडे येतील, त्यांना द्या. हम्म भरभरून द्या, दिल्याशिवाय प्राप्त होत नाही. माऊलीचे उद्गार आहेत, तपेवीन दैवत. बोला म्हणता ना तुम्ही हरिपाठ. हम्म तपेविन दैवत दिदल्या विन प्राप्त, गाणे म्हणता, गाणे गाणे म्हणता, गाणे कापूस असताना गोरखनाथ बाबा तो या धरू झाला मोर. गाणे गोरखनाथ बाबा तो या धरू झाला मोर, कसा नवरा भेटला बाप्पा असा कापूस चोर. बर गावाच्या ग बाजूला, अहो माई गावाच्या ग बाजूला, गावाच्या बाजूला काय राहतं, डबडी घेऊन जायचं जागा. गावाच्या ग बाजूला माझ्या भावाची ग माढी, भाऊ माझा तिथं मोहाची ग दारू पाडी, कोण मेल्यान केली चाडी ना आली पोलिसाची गाडी. व माय. अरे वा वा, संबळ वाजू लाग तुम्ही. हा हा हा, संबळ वाजला बर का. संबळ मध्ये लय जादू आहे.